मित्रांनो, खूप मुले आरोग्यसेवक 40%, 50% आरोग्यसेविका या जिल्ह्यांचे, पेसा जिल्ह्यांचे जे निकाल बाकी होते ते निकाल येण्याची वाट बघत होते आणि मित्रांनो, फायनली निकाल यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या निकालबद्दल आपण पूर्ण चर्चा करणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, सध्या सर्व जिल्ह्यांचे या ठिकाणी पेसा जिल्ह्यांचे निकाल आलेले नाहीत. तर या ठिकाणी आरोग्य सेविका अहमदनगर जिल्हा, आरोग्य सेविका पुणे जिल्हा हे दोन पेसाचे निकाल आलेले आहेत. सोबतच या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद 40%, 50%, त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्हा 40% आरोग्यसेवक, 50% आरोग्यसेवक यांचे निकाल आलेले आहेत. आणि जसे जसे निकाल येत आहेत तसे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकण्यात येत आहेत. आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्यायचा आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. निकाल यायला काल रात्रीपासून सुरुवात झालेली आहे. जसे जसे निकाल येतील सर्व निकाल आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकण्यात येतील. तर मित्रांनो, हे निकाल आज तारीख आहे 29 आणि उद्या 30, 31 एवढ्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यांचे निकाल येतील आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला भेटतील. तर या ठिकाणी IBPS पॅटर्नमध्ये त्यांनी निकाल जाहीर केलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुमचा रोल नंबर, सिरियल नंबर, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, ॲप्लिकेशन कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे ती कॅटेगरी देण्यात आलेली आहे, जन्मतारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुमचे संपूर्ण नाव या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर इथं सेक्शन वाईज तुमचे या ठिकाणी मार्क्स देण्यात आलेले आहे. बघू शकता, मराठीला किती मार्क्स आहेत, इंग्लिशला किती मार्क्स आहेत, त्याच्यानंतर GKला किती मार्क्स आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी तांत्रिकला किती मार्क आहेत आणि रिजनिंगला किती मार्क आहे. अशा प्रकारे संपूर्ण डिटेल्स त्यांनी या ठिकाणी देण्यात आले आहे. आणि या ठिकाणी बघू शकता टोटल मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि तुमचं शिक्षण या ठिकाणी किती झालेले आहे, आउट ऑफ किती झालेले आहे येथे देण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी तुमची कॅटेगरी इथं या ठिकाणी 10वी 12वीचे मार्क्स या ठिकाणी 10वीचे अंदाजित हे मार्क्स देण्यात आलेले आहेत. हे अशा प्रकारे IBPS पॅटर्नमध्ये या ठिकाणी लोगो बघू शकता. IBPS पॅटर्नमध्ये त्यांनी हा निकाल जाहीर केलेला आहे. सर्व निकाल तुम्हाला जेवढे पण येतील पटापट तेवढे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.